ओय, काय बनवू आज जेवायला?
काहीतरी चमचमीत कर.
भाजी पोळी करू?
ये भगवान क्या जुल्म है।
भाजी पोळी नको, काहीतरी लाईट.
काय बनवू? भात करू?
नाही.
नाही, काहीतरी वेगळं.
ओके, मग काय बनवू?
काहीतरी लाईट पण हेल्दी.
लाईट.
चटपटीत.
Okay, let's see. मुलांची आज फरमाईश आहे की भाजी पोळी खायची नाही आहे. बरोबर आहे, उन्हाचे दिवस आहेत आणि भाजी पोळी खायचा कंटाळा येतो आणि मग अशा वेळेस काय करायचं? नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्हाला जर असे आमचे फॅमिली कुकिंग व्लॉग आवडत असतील तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशा छान छान व्लॉगसाठी पटकन subscribe देखील करा. बरं, भाजी पोळी नको आहे, मग काय करायचं? काहीतरी पर्याय तर काढला पाहिजे की जो पौष्टिक असेल, फटाफट बनवून तयार होईल आणि मुलंही देखील आवडीने खातील. सो चला आधी काय काय बनवायचं ते बघूयात. आधी चटणीची तयारी करूयात. सो इथे आपण आहे ना मुगडाळीची चटणी बनवूयात. साधारण अंदाजे एक अर्धा कप मुगडाळ आहे आणि अर्थातच जसं आपण बाकीच्या डाळी घेतो तशीच ही डाळ देखील स्वच्छ धुवून घ्यायची. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि ही डाळ आता एक फक्त जेमतेम अर्धा तास मी भिजत घालणार आहे. मुगडाळ आहे, पटकन भिजली जाते. सो तोवर पुढची तयारी करूयात. मुगडाळ भिजत ठेवलेली आहे, तोवर आहे ना पटकन सूपचं तयारी करून घेऊयात, कारण मुलांना आहे ना सुकं सुकं पण नको असतं, त्यांना असं जरा वेगळं वेगळं पण खायला हवं असतं. सो थोडी सूपची तयारी करूयात. सो टोमॅटो घेतलाय, टोमॅटो धुवून घेऊयात आणि त्याचसोबत गाजर पण घेतलेलं आहे. हेही छान स्वच्छ करून घ्यायचं, माती त्यावरची काढून घ्यायची. आता गाजर जे धुवून घेतलं याला हलकंसं साल काढून घेऊयात आणि याचे तुकडे करून घ्यायचे.
खूप मोठ्या फोडी झाल्या असेल तर मध्ये आणखी कट देऊन घ्यायचं. आता गाजर बाजूला ठेवूयात आणि टोमॅटो घेते. एक टोमॅटो, म्हणजे टोमॅटोने छान असं हे सूप चटपटीत बनायला मदत होते. फार असं काही टोमॅटो लहान चिरायची वगैरे गरज नाही आहे. एनिवे सूपच करतं, ते ब्लेंड होणार आहे. एक अगदी छोटूशी, अगदी अख्खी पण नाही, अर्धी मिरची इनफ पडते, कारण मुलं फार तिखट खात नाही. आणि एक लसूण, that's it. खूप टाकायचं नाही आहे मिरची लसूण, नाहीतर सूप खूप उग्र बनतं. आता कुकरमध्ये गाजर, टोमॅटो, लसूण आणि मिरची हे सगळं घालून घ्यायचं. पुरेसं पाणी घालूया त्यामध्ये, झाकण लावूयात. आणि वाफेवर शिजवायचं असेल तर 10 मिनिटं पुरेशी होतात, नाहीतर मग मध्यम आचेवर एक शिट्टी काढूयात. मुगडाळ भिजत घातलेली आहे. आपलं सूपचं गाजर आणि टोमॅटो तेही भिजत घातलेलं आहे. आता पोळी भाजी तर नको आहे. येस, पोळी भाजी नको आहे. मग काय बनवायचं? आपण बनवणार आहोत नाचणीचं झटपट असं बनवून तयार होणारं धिरडं. येस, हा प्रकारही मुलांना प्रचंड आवडतो. आणि मुळात आहे ना, नाचणीमध्ये ना फायबर भरपूर प्रमाणात असतं आणि त्याचसोबत लोहतत्व पण भरपूर प्रमाणात असतं. आणि नाचणी थंड असते शरीरासाठी, त्यामुळे उन्हाच्या दिवसात आवर्जून खावी. यात थोडंसं मीठ घालते, पाणी घालून जसं आपण घावणाचं पीठ बनवतो ना तसं सरसरीत असं पीठ तयार करून घ्यायचं. थोडंसं सैलसरच पीठ ठेवायचं आणि पिठात काहीच घालायची गरज नाही आहे, कारण हवं असेल तर बारीक चिरलेल्या भाज्या बिज्या घालू शकता तुम्ही, पण एनिवे सूप आपण करतोच आहोत, चटणी पण आहे, मुगडाळीची चटणी, त्यामुळे त्याच्यातून प्रोटीन भरपूर मिळतं आणि लोहतत्व आणि फायबर नाचणीमधून. थोडा वेळ 10 मिनिटं ठेवूयात, तोवर चटणी तयार करूयात. चला, इथे की नाही ही मुगडाळ छानपैकी भिजली गेली आहे, तुम्ही बघू शकाल छान अशी फ्लफी झाली आहे, फुगली आहे. आता ही मुगडाळ यातल्या पाण्यासकट आपण घालूयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. खूप पाण्याचा वापर नाही करायचा आहे ही चटणी बनवताना, सरसरीत झाली पाहिजे पण खूप पातळ नको, कारण आपण बाकी काहीच घालणार नाही यामध्ये. आता हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या घालते, 2 लसूण पाकळ्या, साखर थोडीशी, 1 चमचाभर आणि चवीनुसार मीठ. तर झाकण लावूयात आणि मिक्सरमध्ये ही चटणी तयार करूयात.
चटणी बनवून तयार आहे. आता तुम्ही विचार करत असाल की हे काय नुसती डाळ खाल्ल्यासारखी नाही वाटणार ना, चव कशी लागेल, काय लागेल. अहो फक्त इथे नाही थांबणार आपण, पुढे पण थोडी प्रोसेस आपल्याला करायची आहे, ज्यामुळे ही चटणी एकदमच चटपटीत लागते. चला आता या चटणीवर छान खमंग असा तडका फोडणी घालूयात. छान तेल गरम झालं, आता यामध्ये जाईल मोहरी. मोहरी तडतडली ना की गॅस बंद करते, कारण जेवढी हीट आहे तेवढी इनफ होते. जिरं, हिंग, सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता आणि हळद. हळदीने चटणीला रंग खूप सुरेख येतो. आता हा तडका, ही हळद छान मिसळून घ्यायची. येस, आणि हा तडका घालूयात या चटणीवर, मिसळून घेऊयात. वा, काय दिसतेय सुरेख चटणी, काय सुंदर रंग आलेला आहे. आणि इथे ही मुगडाळीची चटणी देखील बनवून आहे तयार. चटणी तयार आहे. पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवलं. सूप पण पटकन तयार करून घेऊयात. वा, छान भाज्या या शिजलेल्या आहेत. हलकंसं हे आता थंड करून घेऊयात. चला आता आपलं हे जे नाचणीच्या घावणाचं पीठ आहे जे आपण छान बनवून तयार केलं होतं, हे तयार आहे. सूप थंड व्हायला थोडा वेळ आहे, तोवर आपण घावणं तरी घालून घेऊयात. सो तवा इथे तापायला ठेवलेला आहे. यामध्ये तेल छान ब्रश करूयात. पहिल्या बॅचला तेल व्यवस्थित ग्रीस करायचं, म्हणजे मग ते चिकटत नाही तव्याला. हे पीठ पण जे नाचणीच्या घावणाचं पीठ आहे हे असं सरसरीत एकदा मिसळून घ्यायचं तव्यामध्ये घालण्यापूर्वी. आणि आता हे घालूयात तव्यामध्ये. तव्याच्या कडेने सुरू करायचं आणि मग मध्यभागी घालून घ्यायचं. काय सुंदर जाळी आली आहे, वाह. आता यावर झाकण ठेवायचं, कारण नाचणी आहे, नाचणीमध्ये ना ग्लुटन नसतं, त्यामुळे जर ते झाकण नाही ठेवलं तर त्याला भेगा जातात आणि मग ते छान असं सुटत नाही, म्हणून मग झाकण ठेवून शिजवून घेणं गरजेचं आहे. चला आता साधारण हे ना झालेलं आहे, म्हणजे हे असा कडा लूज होईपर्यंत वाट बघायची, अजिबात गडबड करायची नाही. आणि बघू शकाल एकदम हलकं फुलकं जाळीदार असं हे nachanicha ghavan बनवून तयार आहे. बऱ्याचदा ना मला विचारलं जातं की बिडाचा तवा कसा वापरायचा, काय वापरायचा. तर बिडाचा तवा वापरताना आहे ना कधीच अजिबात ती वस्तू तव्यापासून बाजूला करायची, गडबड करायची नाही. तव्याला आपोआप सुटते ती. पहिला तवा सीझन व्हायला वेळ लागतो, एक दोन घावणं सीझन झाली की मग पुढची ती सुटायला व्यवस्थित सुरुवात होते. पण अर्धी कच्ची असताना जर तुम्ही उलटवायला गेलात तर त्याचं तव्यातच पिठलं तयार होतं किंवा ते वाईट चिकटून बसतात. चला आता याच पद्धतीने सगळे मी घावणं तयार करते. मुलं काय खायला याची नाव नाही, खेळण्यात मग्न आहे. मी बनवून ठेवते आणि मग त्यांना सर्व करते. चला आता हे टोमॅटो गाजर सूपसाठी जे तयार करून घेतलेलं आहे हे छानपैकी थंड झालेलं आहे. आता हे काढूयात. आणि आता आहे ना या टाईपच्या सूपमध्ये ना अजिबात कॉर्नफ्लॉवर वगैरे घालायची गरज नाही पडत. छान दाटसर होतं. इवन आपण बटर बिटर पण नाही घालणार आहोत. म्हणजे एक सर्वसाधारण समज असतो की मुलांनी बटर खाल्लं तरी चालेल, पण आजकाल मुलांचे हवे तितके असे मैदानी खेळ नाही होत खेळणं. त्यामुळे जर अगदीच सुपर ॲक्टिव्ह असतील तुमची मुलं तर घाला, पण मी शक्यतो टाळते. अगदीच लागलं त्यांना तर ते वरनं बटर किंवा ऑलिव्ह ऑइल वगैरे असं छानपैकी घेतात. यात थोडंसं पाणी घालूयात. ज्या कुकरमध्ये मी सूप शिजवायला घातलं होतं त्याच कुकरमध्ये काढून घेतलं आहे, जेणेकरून जास्त भांडी खराब नाही होणार. आणि हे आता फक्त एक उकळी काढणार आहे मी याला. उकळी काढताना यामध्ये मी घालते थोडंसं मीठ चवीनुसार, चिली फ्लेक्स, मिक्स्ड हर्ब्स आणि मिरपूड. आणि याला छान एक उकळी काढूयात. वाह, सूपला काय सुंदर उकळी आलेली आहे आणि रंग बघा, दाटसरपणा बघा, अजिबात कॉर्नफ्लॉवर न घालता एकदम रिच आणि डिलिशियस आणि चवदार हे सूप बनवून तयार होतं. लहान मुलांना नाही, घरात सगळेच हे सूप अगदी आवडीने खाऊ शकतात, इतकं हे चवदार आणि रुचकर बनतं. चला आता मी प्लेटिंग करायला घेते आणि मुलांना बोलवते. चला सर्विंग करूयात. सगळ्यात आधी चटणी घेते.
काय सुंदर दिसते चटणी. आता ना माझ्याकडे मेथांबा पण आहे, मेथांबा तयार करून ठेवला होता. सो मेथांबा कसा बनवायचा याची रेसिपी आहे ना मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे यूट्यूबवर. सो मेथांबा बाय मधुराज रेसिपी सर्च केलं तर तुम्हाला ती रेसिपी बघायला मिळेल. पण काय लागतो हा कमाल मेथांबा, तुम्हाला सांगते, एकदम चटपटीत. आता सूप घेऊयात. कमाल दिसतंय सूप. सूपवर अर्थातच थोडंसं चिली फ्लेक्स, मिरपूड आणि हे घावणं जे आपण तयार करून घेतलं होतं. बघा काय सुंदर जाळी आलेली आहे घावणांना. या चला मुलांनो, जेवण तयार आहे. घ्या,
काय?
सूप आहे. तुम्हाला भाजी पोळी नव्हती खायची, सूप, चटणी आणि डोसा. आणि आजकाल मनस्वीला भात पण खायचा. आजकाल मनस्वी दुपारी जेवणाला भात नको असं काही काही चालू आहे सध्या. चला let's taste it.
Soup first.
<laughs> अरे तू खा, तुला घावणा दे खायचं, तू घावणा दे खा, तुझं फेवरेट आहे. How's it for a change?
Nice. Interesting.
तुम्हालाही जर आमचे हे असे छान फॅमिली व्हिडिओज बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की कळवा. कसं वाटला हा बेत?
नाही.
Nice.
Nice. आता let them eat, right? पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर
मस्त रहा
खुश रहा.
आनंदी रहा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.